तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आम्ही आलेलो होतो आशिषच्या घरी आणि इथं आम्ही बसलो आहे आत्ता. सकाळ सकाळ नाश्ता वगैरे झाला आहे.
हम्म.
सकाळचे एक साडेसहा वाजले त्या ठिकाणी आणि अत्यंत कमी झोप झालेली आहे. नाही, साडे अकरा वाजलेत. कुठे गेले? साडे अकरा वाजलेत. निवांत झोपून बिपून चाललो आणि आता जायचा प्लॅन चाललाय बाहेर. कुठं जायचं आहे आपल्याला?
कुठं जायचं?
स्पॉट आहे, चार स्पॉट आहेत. तर आपण अं, चोरला घाटातून बेळगाव जाणार आहे, जिथे आपल्याला दोन स्पॉट भेटतील.
हा.
आणि मस्तपैकी आपला गोव्याचा मरीन ड्राईव्ह, हां, beach.
हा ना, ते हात कडकी घालचा.
येत नाही अरे ते.
नाही येते ना. आणि असे सगळे आपण चार ठिकाणी जाणार आहेत आज, वेगवेगळ्या ठिकाणं. अपेक्षा करू की तिथं भेटतील वेगवेगळ्या काहीतरी आणि आपण त्याच्या घराचं एक वॉक थ्रू घेऊयात.
आपण त्याचा घराचा वॉक थ्रू घेऊ आपण, नाही का? तर सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे घरातलं हे समुद्र मंथनचं हे जे इंग्रेविंग केलेलं आहे जे क्लेमध्ये, नाही का, एक नंबर छान दिसते.
एनग्रेविंग केलेलं एक स्कल्पचर आहे थोडक्यात.
नंतर इकडं बघू शकता some achievements
Office dad.
of his dad.
And तिथं तुम्ही बघू शकता कुत्रं पण पाळलेलं आहे एक.
Then
कुत्रं पाळलेलं आहे, ते त्रास नाही देत, काहीच नाही करत, जेवण नाही
ते काय तिथे वरती काही नाही करत,
Ganpati Bappa.
करत,
भुकत नाही, काय नाही, खाऊ पिऊ घालावं लागत नाही, काहीच नाही.
काहीच नाही करत.
हा बघा, हा आशिषचा लहानपणीचा फोटो,
हा,
तुमचं
बहिणीचा आहे. नंतर इथं बघू शकता, इथं आशिष असेल कुठेतरी कोपऱ्यात.
आहे तिथं वरती.
अगं मागं जे मागं जे फाटलेली आहे त्याची, जे असं धरून बसलेला आहे, भले मागं बस मागं बसलेला आहे पण फुल स्ट्रेसमध्ये आहे, नाही का.
स्ट्रेस आलाय, स्ट्रेस.
आणि नंतर इथे त्याची काही लहानपणीची खेळणी, अचिव्हमेंट्स, बार्बी त्याच्या बहिणीची दिसते. नंतर इकडे बघू शकता घरातनं बाहेर जे गाड्या पार्क केलेल्या आहेत, विहीर, एकदम असं निसर्गरम्य वातावरण आहे. मागून ट्रेन जाते, असं वाटतं घरात ट्रेन येते का काय, नाही का, <laughs> पण नाही, लांब आहे.
ट्रेन पण आली.
इकडं का ट्रेनचा आवाज येत असेल तुम्हाला, मे बी दिसणार नाही कारण झाडं आहेत मध्ये. आणि आणि ते हॉर्न ते वाजवायला सांगितलं, त्याची ओळख आहे ना मुख्यमंत्र्याला.
आम्ही वाजवायला सांगितलं गेले ते बाहेर.
तर इथं बाहेर बघू शकता तुम्ही, मस्त असं म्हणजे काय म्हणतात त्याला, हे निसर्गरम्य वातावरणात कसं घर असतं. ह्या दोन गाड्या आहेत ह्याच्या आशिषच्या, त्या गाडीने आम्ही आलेलो आहे. आता परत आम्ही मार्गस्थ होणार आहे. अजून आतमध्ये बघू आपण. आशिष आमचा पांडा भाई, गोलू गोलू पांडा, स्माईल बघा ना कसली किल्लर आहे त्याची.
हम्म. हा.
काय अजून दाखवतो काय घरात दाखवण्यासारखं. हे हे जस्ट बेडरूम आहे, आम्ही झोपलेलो इकडं.
इथे काय नाही, इथं हे जुनं पियानो आहे माझं.
जुना पियानो बादा बघू शकतो आपण. म्हणजे हा कला ही त्याच्या लहानपणापासूनच आहे अंगामध्ये.
हा,
ते चालू केल्यावर वाजत असतं.
लहानपणीचं. हा, बाकी काय नाही.
नंतर बाकी काही नाही, गणपती बाप्पा अगेन.
स्वामी विवेकानंद
आणि इथं एक मस्त स्वामी विवेकानंदांचे असं पर्सनॅलिटीचे कोट वगैरे लिहिलेले आहेत.
कोट सांग ना त्याचे.
कोट यात एक आपण एक वाचू त्यातलं, what we want are western science coupled with Vedanta, Brahmacharya as the guide motto and also Shraddha and faith in one of one's life. आणि हे एक लय भारी आहे खाली, God is present in every jiva, there is no other god beside that, who serve jiva serve God himself.
गॉड
तर ह्याचा अर्थ इन शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर सगळ्या जीवांमध्ये देव आहे.
सगळ्यात देव
तर प्रत्येक माणसाला माणूस म्हणून स्वीकारा, त्याचं जसं देवाला जीव लावतो आपण तसं त्या माणसाला जीव लावा, जेणेकरून त्याचा आत्मसुख होईल, म्हणजे देवाचा आत्मसुख होतं. म्हणजे थोडक्यात घ्या समजून आता तुम्ही. तर मस्त असं आर्टिस्टिक घर आहे त्याचं. इकडे किचन, इकडे बेडरूम. तर आता आम्ही त्याच्या बाबांची वाट बघतोय, ते बाहेर गेलेत काहीतरी डॉक्युमेंट हे करायला. तोपर्यंत आपण एक्सप्लोअर करू त्याचं घर.
ही आहे फ्रेम गिफ्ट.
आणि ही त्याच्या पप्पांची फ्रेम आहे, जे सर्व्हिसला होते तिथं रिटायर झाल्यानंतर एक टोकन ऑफ लव म्हणून त्यांच्या ऑफिसने दिलेलं आहे. ते बघू शकता तुम्ही, Suresh F Sulebavi, executive engineer electrical, date of join eighty three, twenty two year, म्हणजे भरपूर वर्ष सर्व्हिस झालेली आहे त्यांची. मस्त आहे घर. आशिष पण मस्त आहे, त्याचे पप्पा पण चांगले आहेत, नेचर चांगले आहे, चिल आहेत एकदम, काका शांत आहेत, जास्त काही हे नाही.
शिल्लक काका, म्हणजे आम्हाला जेवढा अनुभव आला.
आम्हाला जो अनुभव आला तो रिअल अनुभव हा आशिषलाच माहिती असणार आहे की कसे आहेत काय आहेत, पण ओव्हरऑल मस्त वाटलं.
तुला बाहेर जा ना, वॉक थ्रू कर.
आपण बाहेर जाऊ थोडंसं बघू नाही का, चल रे.
बिल्डर बी दाखवले.
दार लॉक, चावी मी थांबतो जरा, मी वॉशरूमला जातो.
हम्म, चालते. थोडंसं आपण वॉक थ्रू घेऊ. आशिषचे पप्पा हाय. तर इथं बघू शकता कुत्री मांजरांची काही कमी नाही आहे, मस्त फ्रेश वाटते. नको घाण आहे. इकडं आपण मागच्या साईडला जाऊ, बॅकयार्डला, कसं त्याचं घर आहे ते. घराच्या बॅक साईडला गाड्या पार्क केलेल्या आहेत, ते बघू शकता. एकदम असं निसर्गरम्य वातावरण. दिल का है क्या राज है जाने क्या कर दे. हे विराज भाऊ,
तुम्ही जे vlog वगैरे बघताय, this is an state of the art walk vlogs. तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा vlogs वगैरे बघा, नक्कीच तुम्हाला मजा येईल पुढे जाऊ जाऊ. तुम्हाला काही सजेस्ट करूशी वाटलं आम्हाला की हे असं नाही असं झालं पाहिजे होतं, तसं नाही तसं झालं पाहिजे होतं, नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा किंवा तुम्ही आम्हाला डी एम ए करू शकता.
आणि आमचे असे कॉलॅबमध्ये भरपूर vlog येणार आहेत अजून.
हां, कॉलेजमध्ये भरपूर vlog येणार आहेत.
हा,
आता तर goa ही सुरुवात होती, आता हळूहळू थायलंड, बाली, हे ते सगळं सगळं सगळं.
आगे आगे देखो होता है क्या, सगळं सगळं सगळं.
हो शिट, सांगायला नव्हतं पाहिजे. <laughs> फ्युचर प्लॅन्स
<laughs> पण ह्याच्यासाठी आम्हाला असे भरपूर पैसे लागणार आहे, तर तुम्ही डोनेट करा.
बरोबर पैसे लागणार आहे.
गुगल पे नंबर मी टाकेलच <laughs> नाही का डिस्क्रिप्शनमध्ये.
त्या पैशासाठी आम्ही आता उद्यापासून जाऊन परत घासणार आहे, <laughs> ऑफिसमध्ये जाणार, काम करणार आणि मग पैसा कमवून परत कुठेतरी बोकाळणार.
तर हा उद्या परत परत असणार आहे, ऑफिसमध्ये जाणार, काम करणार, ड्रॉइंग बनवणार, कस्टमरला हे करणार आणि मग परत परत फिरायला येणार.
हां, तर हेच असंच करायला पाहिजे मित्रांनो.
तर नाही का, तर थोडक्यात आपण हे एरिया मस्त आहे, शांत एकदम. म्हणजे आता सकाळचा टायमिंग आहे साडे अकराचा. काल काल आम्ही सहा साडेसहाला आलतो संध्याकाळी, जो एकदम गर्दीचा किंवा गडबडीचा टायमिंग असतो, पण त्या टायमिंगला पण शांत होतं. तर एकदम पीस आउट आहे एरिया, मस्त वाटलं पण चिल आहे एकदम नाही
चिल आहे. म्हणजे जर का तुम्ही असं तुम्ही नॉर्थ goa फिरलेले असाल आणि तुम्हाला फार गजगज गजगज वाटलेले असेल आणि तुम्हाला शांत ठिकाणी कुठेतरी यायचं असेल, तर we definitely suggest South Goa.
साऊथ goa.
There is a Benaulim beach back over here and it's the cleanest beaches I have seen till now.
आपण जाणार आहे थोड्याच वेळात तिथं,
आपण जाणार आहे थोड्याच वेळात तिथं. आम्ही रात्री गेलो होतो, रात्री तिथं दाखवू नाही शकलो तुम्हाला, अंधार होता म्हणून.
अंधार.
फार शांत वाटतं. तुम्ही पण नक्कीच जा रात्री. जर का गोव्यात येत असाल तर तुम्ही साऊथ goa व्हिजिट करा. गोव्याच्या दोन्ही बाजू बघा. North Goa is a party place completely, म्हणजे तिथं फुल नाईट पार्टी चालते, सगळं लागेल ते आहे. South Goa is a peaceful place, जिथं की तुम्ही एक वेगळी साईड बघू शकता गोव्याची, away from the crowd, away from the noise. मस्त जागा आहे.
तर आता हे कन्क्लूड करू आणि आपण पुढं जे बीचवर जाणार आहे तिथले तिथं vlog घेऊ. ओके बोललो मी, असं वर नाही बोललो.
चालेल,
तर मित्रांनो चालतंय,
चलो चलो काका, बाय. तर मित्रांनो, इथून आम्ही निघालेलो आहे आशिषच्या घरातून आणि आता चाललेलो आहे आम्ही बीचवर,
माझ्या फेवरेट बीच
आशिषच्या फेवरेट बीचवर, जो की आहे बेनोलिम beach.
नाही, त्याच्या साईडचा माझ्या
बेनोलिमच्या साईडचा त्याचा फेवरेट beach आहे, जो की माझ्या मते सचिन तेंडुलकरचं पण फेवरेट beach आहे, मी असं ऐकलंय. तोच beach का? सचिन तेंडुलकर इथे येत असतो, त्याचं तिथं काय म्हणतो आपण घर आहे, तो येत असतो इथे फिरायला वगैरे. Great place. तर आपण डायरेक्ट बीचवर गेल्यावर भेटूयात. तोवरसाठी बाय.
बॅटरी सेव्ह करू तोपर्यंत. आणि भाई भाई भाई, अरे कसलं खवळलंय समुद्र.